रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत हे वालं ब्लाऊज, जे की तुम्ही आता इथं बघतायत आरी वर्कवालं. तर डिझायनर गडे जेव्हा आलेले असतात ना आरी वर्कचे, तर आपल्याला सर्वप्रथम गड्याची रुंदी मोजून घ्यायची असते. आता इथं माझी गड्याची रुंदी बरोबर 7 इंच येते. ठीक आहे, 6.5 ते 7 इंच गळ्याची रुंदी येते. सेम माझ्याकडे खूपच आरी वर्कचे ब्लाऊज आलेले आहेत ब्रायडलचे. तसंच हे एक वेगळ्या डिझाईनमध्ये आहे. तो आता गोल गळा दाखवला मी तुम्हाला, त्याची कटिंग करते. याचं देखील कटिंग आणि स्टिचिंग झालं का मी छोटासा शॉर्ट तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर आपण गळ्याची रुंदी मोजून घेतली. त्यानंतर मी माझ्या कस्टमरच्या मापाप्रमाणे उंची प्लस 1 इंच घेतलेला आहे आणि इथं गळ्याची रुंदीचा निम्मे घ्यायचा आहे. म्हणजे 7ची गळ्या रुंदी आहे, तर मी इथं बरोबर शोल्डर म्हणजे गळ्या रुंदी 3.5 प्लस 3 इंच शोल्डर, असं टोटल शोल्डर आपलं 6.5चं झालं. तसंच मुंडा देखील 6.5चा घ्यायचा आहे. आणि हे जे ब्लाऊज आहे ते मी 34 मापासाठी बनवून घेते. मी तुम्हाला माप देखील सांगत चालते. अशाप्रमाणे आपल्याला शोल्डरचे माप थोडं जास्तीचे असल्यामुळे आर्महोलचा जो आकार आहे तो तिथल्या तिथं द्यायचा आहे, म्हणजे काटकोनमधून लगेचच देऊन घ्यायचा आहे. आता बॅक पार्टची मार्किंग झाली, त्यावर आपल्याला गळ्याची मार्किंग करायची नसते, कारण डिझायनर गळे आहेत, मग ते आपल्याला आहे तसेच शिवून घ्यायचे आहेत कस्टमरच्या मापात. इथं फ्रंटसाठी मी सेम पद्धतीने शोल्डर आणि मुंडा घेतलेला आहे. त्यानंतर एक सरळ लाईन मार्किंग केली, गळ्याच्या रुंदीची मार्किंग केली. गळा कस्टमरच्या किती उंचीचा आहे पुढचा तो घेत मी इथं पुढच्या गळ्याची मार्किंग करून घेते. गळा कस्टमरच्या मापानुसार गोलाकारात करत, कारण डिझाईन देखील गोलाकाराची आहे. आता इथं टक्स पॉईंट घेतलेला आहे मी. आडवा टक्स 4वर, खाली 3.5वर पॉईंट लावला, क्रॉस करत इथं 2.5 इंचावर पॉईंट लावला, परत वर 2 इंचावर घेतलेला आहे आणि असं क्रॉस केलेला आहे. त्यानंतर इथं वर आपल्याला छातीच्या चौथा प्लस 3 इंच घ्यायचा आहे डायरेक्टली, कारण मी कापडवर कटिंग दाखवते. मुंड्यामध्ये 6.5 वर क्रॉस करायचं आणि पॉईंट टू पॉईंट जो प्रिन्सेस कटचा आकार तयार झाला त्याला आपल्याला राऊंड शेप द्यायचा आहे, थोडासा कर्व शेप द्यायचा आहे अशा पद्धतीने. आता हा आपला साईड पॅटर्नचा देखील मी प्रिन्सेस कटचा आकार देऊन घेतला. नेहमीची सवय असल्यामुळे माझे हात लगेचच वळतात. तर आता इथं आपण कमरेच्या चौथा प्लस 2.5 इंच प्लस 2 इंच प्लस 1 inch, आपण हे टोटल 5.5 इंच इथे एक्स्ट्रा घेतलेला आहे कमरेच्या चौथ्यामध्ये, कापडवर कटिंग असल्यामुळे. मार्जिन कटच्या बाजूला मी 1 इंच वर क्रॉस केलेला आहे आणि आपला आहे हुककडे अर्धा इंच क्रॉस केलेला आहे. जसं मी मार्किंग करून घेतलं सेम त्या पद्धतीने मी तुम्हाला कटिंग देखील इथं दाखवते. तर आजच्या ह्या व्हिडिओत तुम्हाला म्हणजे शिकण्यासारखं असं आहे की डिझाईनचे जे गळे येतात ना, तेव्हा तुमच्या मनात प्रश्न निर्माण होतो की नेमकं याला शोल्डर कितीचं ठेवायचं किंवा मुंडा कितीचा ठेवायचा. तर साईज वाईज तुम्हाला सांगते मी, आता हे 34 मापाचं आहे तरी देखील मी याला 6.5चे शोल्डर ठेवलं, कारण याची गळ्याची रुंदी जास्त ब्रॉड आहे.
त्यानंतर हेच ब्लाऊज जर का मला मोठ्या साईजमध्ये शिवून घ्यायचं राहिलं तरी देखील मी 6.5चे शोल्डर आणि 6.5चा मुंडा घेणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला ह्या गोष्टी सर्व असे शिकून घ्यायच्या आहेत आणि लक्षात ठेवायच्या आहेत. तर मार्किंग केल्याप्रमाणे आपलं सर्व बॅक आणि फ्रंट मी कटिंग करून घेतलं. त्यानंतर मी इथं स्लीवची कटिंग करायला घेतलेलं आहे. उंची प्लस 1 इंच घ्यायचं, 4 इंचावर मी उतार दिलेला आहे. खाली दंडघेरच्या निम्मे प्लस 2 इंच घेत आपण असं क्रॉस केलेलं आहे. 2 इंच सरळ करायचं, इथं वर 1-1.5 इंच सरळ करत आपण बाहीचा आकार दिलेला आहे. नेहमीची सवय असल्यामुळे माझ्या म्हणजे कात्री ॲटोमॅटिक चालते बरोबर, तर मी फिशकटचा आकार असाच कट करून घेते, न देता म्हणजेच कटिंग केल्याबरोबर आकार कट केला जातो. आता महत्त्वाचं पार्ट असं असणार आहे की डिझाईनचं ब्लाऊज कटिंग करायला सुरुवात कुठून करायची. जेव्हा असं वर्क येतो तर सर्वप्रथम आपल्याला स्लीव कटिंग करायचे आहेत. ठीक आहे, त्यानंतर आपलं दुसरं मेन पार्ट असणार आहे बॅक पार्ट. तर आता आपल्याला बॅक पार्टची कटिंग करायची आहे. बघा बॅक थोडं क्रॉस आलेला आहे, यामध्ये लटकन देखील आलेले आहेत. लटकन मी तुम्हाला कसे स्टिच करायचे ते दाखवणार आहे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. आणि ह्या ब्लाऊजची संपूर्ण कटिंग तर तुम्ही बघितलीच आहे. तर इथं मी गळ्याची रुंदी चेक करते, माझ्या कस्टमरला किती इंच उंचीला गळा घ्यायचा आहे तसं मी ॲडजस्ट करत बॅक पार्ट खालीवर असं करून ठेवून घेतलेलं आहे. आता इथं बघा साईडला फ्रंटचा नेक आलेला आहे, म्हणून मी फक्त वरचं एक पार्ट कट केलेला आहे, कारण साईडने जर का आपण डायरेक्टली असं कटिंग केलं तर मग जो आपला फ्रंटचा नेक आहे तिथं आपला पार्ट कमी पडेल फ्रंट पार्टला, म्हणून इथं एकदम आपला खूपच असं विचारपूर्वक कटिंग करावे लागते. आता मी इथं फ्रंट पार्ट ठेवून बघते. आधी फ्रंट पार्ट महत्त्वाचा आहे, बॅक पार्टला साईडला मार्जिनला जॉईंट आला तरी चालेल, पण आपल्याला फ्रंट पार्ट मात्र व्यवस्थित कटिंग करायचा आहे. जसं की मी तर आता हे फक्त माझे एकच फ्रंट पार्ट इथं कटिंग होते आणि मी बॅक पार्टची कटिंग देखील इथं करून घेतलेली आहे. बघू शकता जो काही काट होता तो बाकीचा आपला इथं वेस्टेज गेलेला आहे, कारण गळा आपण ॲडजस्ट केलेला आहे वर, कस्टमरला जेवढा हवा तेवढा गळा घेतला म्हणून. आता हे जे फ्रंट आहे तेच आपण दुसऱ्या बाजूला परत कुठे ॲडजस्ट होते असं मी बघते आणि एक कटिंग झाल्यानंतर दुसरं देखील आपल्याला कटिंग करायचं आहे. तर डिझाईनचे गळे कटिंग करत असताना खूपच आपल्याला डोकं लावून कटिंग करायचं असतं, तेव्हा कुठे जाऊन ते पॅटर्न बसतात. असे जेव्हा डिझायनर गळे येतात ना तेव्हा तुम्ही यामध्ये 4 टक्स किंवा प्रिन्सेस कट असे हे ब्लाऊज बनवू शकता. कटोरीचे ब्लाऊज तुम्ही यामध्ये बनवू शकणार नाही, कारण गळा मधूनच कट झाला तर मग त्याचा पूर्ण लुक जातो, म्हणून केव्हाही गळा अखंड येतोय अशा कटमध्ये आपल्याला हे ब्लाऊज शिवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता की मला किती ॲडजस्टमेंट करावं लागतंय. आता फ्रंट तर हा मेन महत्त्वाचा आहे, हा पार्ट मी कटिंग केला. त्यानंतर साईड पॅटर्न देखील खूप हे आहे, पण साईड पॅटर्नला काय करेल मी, जर का साईडला त्याला जॉईंट येत आहेत ना मार्जिनकडे तर आपण ते जॉईंट देऊ शकतो. आता हा एवढा कापड शिल्लक आहे, याची मी घडी घालते कुठल्या बाजूने जास्तीची होते आणि त्याप्रमाणे मग आपण याला हा जो मेन पार्ट आहे हा व्यवस्थित बसवायचा. बाकी राहिलं तर मार्जिनकडच्या बाजूला आपण जॉईंट देऊ शकतो, पण माझं इथं पॅटर्न बरोबर असं ॲडजस्ट झालेला आहे. तर जशी मी तुम्हाला कटिंग दाखवली सेम त्याच पद्धतीने मी याची स्टिचिंग देखील करून घेणार आहे. आणि आरीवर्कचं ब्लाऊज कसं स्टिच करतात याचा मी सविस्तर व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, म्हणून आजच्या व्हिडिओत मी फक्त आणि फक्त तुम्हाला कटिंग महत्त्वाची दाखवली. आता याच्या आधी एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला की डिझायनर गळे कसे कट करायचे, त्यामध्ये मी स्टिचिंग दाखवलेली आहे आणि आजच्या ह्या व्हिडिओत तुम्हाला कटिंग दाखवलेली आहे. तर हे जे लटकनसाठी पॅचेस आलेले होते ना गळ्याच्या मध्ये, मी त्यांना थोडंसं पावींचं कापड आजूबाजूला राहू देत पूर्ण गोलाकारात कट लावून घेतले आणि याला आपला हा जो B7000 गम आहे ना ग्लू, त्याच्या मदतीने चिपकवून घेतोय, कारण हे जे लटकन आहेत हे आपल्याला चिपकवूनच तयार करायचे आहेत. आणि त्यानंतर मग सुई धाग्याने यांना परत पॅक करून घ्यायच्या दोरीमध्ये, मध्ये दोरी अटॅच करायची. तर ह्या एका ब्रायडलचे बरेच असे ब्लाऊज होते आणि इतके सुंदर सुंदर डिझाईनचे मी ते ब्लाऊज शिवून घेतले की मला त्या ब्लाऊजांचा व्हिडिओ शूट करायला मला वेळच मिळाला नाही, पण मी शेवट शॉर्ट तुम्हाला हा दाखवते. आजचं हे कटिंग केलेलं ब्लाऊज देखील खूप सुंदर तयार झालं. त्यानंतर त्या ब्रायडलचे हे दुसरे ब्लाऊज आहेत जे मी तुम्हाला इथं दाखवते. तर मग मैत्रिणी, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुमच्यासोबत खूप सुंदर असं ब्लाऊजची कटिंग शेअर केलेली आहे, तसेच ब्लाऊज डिझाईन देखील तुम्हाला दाखवलेले आहेत. आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला, मग मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.